कुठे चाललीस?
घरी चालले आता काजू काढून.
झाले काजू काढून?
झाले.
मग आता घर कुठं आहे?
तर आता खाली. नमस्कार, मी Anita, Anita Sawant kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता आलोय काजू काढायला आणि काजू काढून झाले ना मग मी तुम्हाला कुळथाचं पीठ कसं तयार करतात ते दाखवणार आहे. ह्या बघा आमच्या झाडाच्या काजू, दोन काजू आल्यात.
दोन
म्हणजे
पहिल्यांदाच अगदी आई सगळी.
पहिल्यांदाच आलेत दोन हे काजूची बोंड.
हां बरं, ते दोन्ही दे, त्याची पण काढ.
ह्या बघा किती काजू धरलेले आहेत बघा, मस्त काजू सगळीकडे धरलेले आहेत पण. हा बघा.
ते कोवळे.
चला आता आपण जाऊया चिंच काढायला.
काय
हे बघा चिंचेचं झाड आमचं, किती चिंचा धरल्यात बघा, फुल झाड भरलेलं आहे. हे काय आणलंस? काय आणलं याच्यात?
चिंच
दाखव,
हे बघा
इकडं आणा. अजून आहेत ना?
एवढीच, जास्त नाही.
हा मस्त लागतात ना या चिंचा.
हा
याचं काय करायचं?
आपलं कशात तरी मच्छी बिचीत वापरायचं.
यात सालं काढून मीठ लावून सुकवायचे ना.
हा साधं काढून, हा हा साधं काढायची,
मस्त आहे बघा.
सोडून टाकायची.
आता बघूया कुळथाचं पीठ कसं बनवतात ते. हे बघा कुळीथ, हे खारे कुळीथ आहेत. हे खारे कुळीथ आता आम्ही भाजतोय. हे बघा कुळीथ भाजायला ठेवलेत बघा, खारे कुळीथ.
उतरायचं कशात?
हे कपडो घे, कपडो आणलं ना
अरे कपडे नाही काय चिमटो पकड बिकड.
मग घे असं ताट पकड आणि पोटाक.
ह्या इकडे पण आग येता म्हणजे ते.
हे आता कसे काय भाजून काय करायचं याचं?
भरडायचे.
कशावर भरडायचे?
आता जात्यावर भरडू खावा.
होय, आणि मग काय करणार?
मग दळूक द्यायचा चक्कीवर.
हा, ह्याची पिठी चांगली होते ना?
हा होय.
पहिलाच टाइम मी करते हे असं, नाही तर आम्ही दरवर्षी तयार पीठ घेतो.
हे काय यंदाच की काय ह्यात कळत नाही. असं काय दिसत कुणी ते का फणस असून आणू काय झाला होता. होय.
चांगले भाजायला लागतील ना?
वाटते दगडी कसलं माझ्या अंगात बस पडत.
आता हे भाजून झाल्यावर दाखवते परत तुम्हाला.
हात पण
याच्यात टाक, याच्यात टाक. धर,
हा जरा ढवळते.
गरम आहे, मी धरते ना.
सगळं ना कुणी टवटवीत होत. मग काय कसलं कुणी देत काय समजत नाही आता. होय.
चालू केलं सांग तरी.
केलं.
झाले आता कुळीत भाजून. हे बघा, अशा प्रकारे भाजून झालेले आहेत. गरम आहेत, असे भाजून झालेले आहेत. हे आता भाजून झाले. आता थंड झाल्यावर जात्यावर जरा भरडणार. वरची सालं निघाली ना, मग ते जरा आसळायचे आसळायचे आणि मग चक्कीवर दळायला द्यायचे. कुळीत भाजून झालेत. आता जात्यावर भरडताना बघा.
मग नाही होत.
कुळीत भरडताय काय?
बरोबर भरडतं.
होय.
आम्ही जाताना दळून बी बांधतो. आता कोण दळून नाही. आता कोण दळत नाही म्हणजे काय झालं? अगोदर बरं दळतात चांगलं.
काय करतेस गे आता?
असं तर.
भरडून आणलेले ना?
हा.
कुळीथ आता आसडलेले आहेत, त्या आता चक्कीवर दळायला द्यायचे आहेत आणि मग पीठ तयार झालं की तुम्हाला दाखवणार. हे बघा, पीठ दळून आणलेलं आहे चक्कीवरून. ह्याची पिठी आता मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.